New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पहलगाम काश्मीर येथे झालेल्या पर्यटकावर आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ समस्त मुस्लिम समाज इचलकरंजीकडून निषेध मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा चांदतारा मस्जिद येथून प्रांत कार्यालय इचलकरंजी येथे निदर्शने करून प्रांत अधिकारी मोसमी चौगले यांना निवेदन सादर करण्यात आलं. सदर निवेदनमध्ये सदर भ्याड आतंकवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व गृहमंत्री अमित शहाजी यांना विनंती करण्यात आली आहे की सदर भ्याड हल्ल्याचे जे जबाबदार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व जशास तसे उत्तर द्यावे, जेणेकरून भविष्यात अशा भ्याड हल्ला करण्याचा विचारसुद्धा डोक्यात येऊ नये, असे निवेदनात म्हटले आहे. समस्त मुस्लिम समाज कोर कमिटी मार्फत कैश बागवान, अहमद मुजावर, जाफर मुजावर, राजू बोरगाव, समीर शेख, सादिक जमादार, जाहीर सौदागर, इम्तियाज म्हैशाळे, मौलाना जावेद, हाफिज मुसा, पापालाल मुजावर, सर्व मस्जिद ट्रस्टी, उलेमा, समाजसेवक उपस्थित होते. सदर निवेदन अहमद मुजावर यांनी वाचन केले. जाफर मुजावर यांनी आवाहन करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. हाजी कैश बागवान यांनी नेतृत्व केलं.